Shri Swami Samarth. Shri Swami Samarth Maharaj हे दत्तावतार आहेत. त्यांच्या भक्तीत अद्भुत शक्ती आहे. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी त्यांचे काही उपाय अतिशय प्रभावी आणि चमत्कारी मानले जातात. तर दररोज सकाळी व संध्याकाळी ओम स्वामी समर्थाय नमः हा जप जर 108 वेळा करावा. यामुळे मनशांती लाभते आणि लक्ष्मी प्राप्तीस अडथळा येत नाही. स्वामींच्या मूर्तीपुढे नैवेद्य अर्पण करावा. दर गुरुवारी किंवा दररोज सकाळी लाह्या, साखर, दूध यांचा नैवेद्य अर्पण करावा. हे उपाय आर्थिक सुख समृद्धी वाढवतो. स्वामींच्या मठ मंदिरात जाऊन झाडू मारावा, ही सेवा करावी. अहंकार दूर होतो आणि कृपादृष्टी प्राप्त होते. स्वामींच्या मूर्तीवर आपण पाण्याने अभिषेक करू तर ते पाणी आपण बाटलीत भरून ठेवावे आणि ती बाटली आपण दुकानात किंवा घरात ठेवावी. तर हे जल धनप्राप्तीसाठी खूप शुभ मानले जाते. स्वामींच्या पादुका घरात ठेवा आणि रोज त्यांच्या पुढे दिवा लावा, हळद कुंकू वाहा, फुलं वाहा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. दत्त जय दत्त जय जय दत्त या मंत्राचा रोज 5 मिनिटं किंवा 11 मिनिटं या मंत्राचा रोज शांत चित्ताने जप करावा. हे मंत्र आर्थिक संकट दूर करतो. स्वामींच्या चरणी आर्थिक इच्छेसाठी नवस करून नारळ अर्पण करावं. इच्छित धनप्राप्ती होते. स्वामी समर्थांची भक्ती श्रद्धेने केल्यास कोणतीही आर्थिक अडचण कायम राहत नाही. त्यांनी दिलेला प्रत्येक उपाय मनापासून आणि नियमित केला तर आर्थिक स्थिती निश्चितच सुधारते. श्री स्वामी समर्थ.